नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. कृषी उत्पन्न बाजार समिती तळोदा येथे उपसभापतीपदी अमोल भारती यांची बिनविरोध निवड झाली. कृषी उत्पन्न बाजार समितीची उपसभापती पदाची निवडणूक दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती तळोदा येथे घेण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमदार राजेश पाडवी, संचालक अमोल भारती, सुरेश इंद्रजीत, कल्पेश माळी, रेखा माळी, कल्पना चौधरी, लताबाई मराठे, नीरज पाटील, रोहिदास पाडवी, गौतमचंद जैन, निखिल कुमार तुरखिया, रवींद्र गाडे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांचे प्रतिनिधी व सचिव सुभाष मराठे उपस्थित होते. उपसभापती पदासाठी झालेल्या सभेत अमोल प्रल्हाद भारती यांनी सकाळी ठीक दहा वाजता उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या अर्जाला सूचक म्हणून कल्पेश धर्मदास माळी तर अनुमोदक म्हणून गौतमचंद अनोपचंद जैन हे होते. उपसभापती पदासाठी इतर कुठलाही अर्ज प्राप्त न झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी सागर गवंड, प्राधिकृत अधिकारी तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था नवापूर यांनी उपसभापती पदासाठी अमोल भारती यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे या ठिकाणी जाहीर केले. त्यानंतर अमोल भारती यांच्यावर उपस्थित सभापती आमदार राजेश पाडवी व सदस्यांच्या वतीने व हितचिंतकांच्या वतीने अभिनंदनाचा वर्षाव झाला. यावेळी माजी पंचायत समिती उपसभापती नंदुगीर गोसावी, अशोकपुरी गोसावी, लोटनगीर गोसावी, प्रल्हाद भारती तसेच बहुसंख्य हितचिंतक व बाजार समितीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.